करा करा कापून काय केलं काय करायचं म्हणा, नाही म्हणता येत. ओके. मळक फडक फडक मळक मळक फडक फडक मळक.
मळक फडक मळक फडक.
मला खेळायचंच नाही, जा यांच्याकडनं खेळायचंय. चला काय म्हणायचं? मळक फडक फडक मळक
मळक मळक
ना, हळूहळू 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 मळक फडक आहे थोबडा बसन, हळूहळू हळूहळू मळक फडक फडक मळक
मळक फडक फडक मळक मळक फडक फडक मळक.
या पुढे ना, या पुढे पुढे या. पाच वेळा म्हणायचं. मी यांचं टंग ट्विस्टर आहे. आपण समोर या ना, समोर या ना, इकडे या ना, इकडे या ना, अरे इकडे या ना, पुढे पुढे पुढे. हा मळक फडक फडक मळक. आजीच्या राऊंडला नाही आले ना तुम्ही. मळक फडक फडक मळक
मळक फडक फळ फडक मळक.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली.
चांगलं आहे गोदाडे, चांगल्या शिवते. कोणाला जर शिवून घ्यायचे असेल तर चांगले आहेत. या बसा, तुम्ही जिंकल्यात. या पुढे या, पुढे या. काळे राळे गोरे राळे काळे राळे गोरे राळे.
काळे राळे रो गोरे राळे काळे राळे गोरे राळे काळे राळे गोरे राळे.
वाळे गोळे नाही, काळे राळे गोरे राळे.
साईडला ना.
साईडला हा. काळे राळे गोरे राळे.
काळे राळे गोरे राळे काळे राळे गोरे राळे काळे राळे गोरे राळे.
इकडे हे बघ, इथून जायचं, इथून इथून ज्यांच्या बरोबर आले ना त्यांच्या जाताना बुंदी खाऊन जा बरं का. ओके वहिनी, तुमच्यासाठी आहे नंतरचा टंग ट्विस्टर आहे. कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड.
पापड आहे ना पापड कच्चा राहील, जरा मोठ्याने म्हणा ना, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड.
या जी बिब्बा झाली झालं. चला कच्चा पापड पक्का पापड. ओके. कोका कोला कोकिला का किला कोका कोला कोकिला का किला.
कोका कोला कोकिला का किला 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 कोका कोला कोकिला का किला.
धन्यवाद धन्यवाद. बसा बसा खाली बसा. Double bubble gum bubble double double bubble gum bubble double
Double double
double bubble gum bubble double
double bubble gobble bubble.
double bubble gum bubble double double bubble gum bubble double. Last chance तुम्हाला वहिनी.
परत एकदा बोला.
Double bubble gum bubble double.
Double bubble bubble double.
चला या, चला आता तुमच्यासाठी आहे मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा.
मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा, मामा मारा.
काय झालं मामा जात मामी आठवली का मध्येच? मामा मारा मारा मामा,
मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा, मामा मारा मारा मामा.
Yes, very nice. बसा बसा वहिनी, खूप छान खूप छान खूप छान. डाळचा ए अरे दम देता का काय? मग असं काय पाहता माझ्याकडं? डुप्लिकेट काच राय वहिनी. काय करायचं मला, आलोय पोट भरायला. डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा. नाही नाही द्यायचं हातात ते काय, मी काय एवढं काय या बाकीच्या काय लाडक्या तुम्ही दोडक्यात का काय? काय नाही. डाळ जरा जाड दळा.
ऐका, डाळ जरा
मला नाही ऐकायचं, मी ऐकून ऐकून बायकोचं ऐकतो ते थोडं आहे का मला? आता तुम्ही लागला मला इथं सांगायला. डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा जाड दळा, जाड डाळ जरा जाड दळा, डाळ जरा
मोठ्याने म्हणा ना वहिनी, म्हणाय मोठ्याने आवाज एक साथ सुर में. हा,
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
टाळ्या वाजवूया ह्या वहिनीसाठी, आपण टाळ्या वाजवूया. जिंकल्या जिंकल्या वहिनी तुम्ही या. आता कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं.
कडू कारलं करू कारलं कारलं कडू कारलं कडू करू कारलं कडू कारलं.
या या या. त्याला ना ल हे जास्त वेळ वाफवायचं मग कडू नाही होत ते. कडू कारलं करू कारलं.
कडू कारलं कडू कारलं.
हळूच ना, दम देताय का मला? जीव केवढा. हळूहळू हळूहळू. हा,
कडू कारलं कडू कारलं कडू कारलं.
कडू कारलं करू कारलं.
कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं, कडू कारलं करू कारलं, कडू कार.
फेस बसा. कूट कूट कर तुट तुट कर, कूट कूट कर तुट तुट कर.
कूट कुट कर तूट तूट कर, कूट कुट कर तूट तूट कर, कूट कुट कर तूट तूट कर, तूट तूट कर, कूट कुट कर तूट तूट कर, कूट कुट कर.
इथंच म्हणा, नाहीतर रात्रीचं जर उठून म्हणले ना तुम्ही बाकी सगळे घाबरून पळून जातील. या या बहिणी इकडे या. दुबे दुबई में डूब गया, दुबे दुबई में डूब गया.
दुबे दुबई में डूब गया, दुबे दुबई में डूब गया, दुबे दुबई में डूब गया, दुबे डूब दुबई में डूब गया.
Okay, very nice very nice. बसा.
चार चोर चार छत्री.
चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री.
व्हेरी नाईस. बसा बसा बसा, चांगला धंदा झालाय तुमचा. नीली रेल्वे लाल रेल्वे, नीली रेल्वे लाल रेल्वे,
नीले रेल्वे लाल रेल्वे, नीले रेल्वे लाल.
लाल रेल्वे लाल रेल्वे. तुम्ही आता जा वहिनी, साडी नाही घातली त्याच्यामुळे असंच होणार आहे. जा काय काय करताय, काठी घ्यायला नाही चाललं ना? या या वहिनी पुढे या. तिने तीन फ्री थ्रो फेकले. तिने तीन फ्री थ्रो फेकले.
तिने तीन फेक ठोकले. तिने.
नाही नाही वहिनी बरोबर आहे तुमचं, वहिनी बरोबर आहे, मला आनंद झाला म्हणून नाचत होतो मी. ओके, ह्या सगळ्या आमच्या वहिनी जिंकलेल्या आहेत शेवटच्या राऊंडसाठी.